आज दोन्ही शिफ्टला सुट्टी असून बेकायदेशीर कामगार कामगार आतमध्ये बोलवले.
बोर्डात चेअरमन नाही दोन.
उरणच्या भेंडखळ येथील Bharat Petroleum Corporation Limited B P C L कंपनीत गेले अनेक वर्ष माथाडी टोळी क्रमांक दोन हजार अठ्ठेचाळीस व टोळी क्रमांक तीन हजार अडुसष्ट या दोन टोळ्यांमध्ये एकूण शहाण्णव माथाडी कामगार दोन शिफ्टमध्ये काम करीत आहेत. B P C L प्रशासनाने पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिन व गोपाळकाला निमित्ताने सुट्टी जाहीर केली होती. परंतु B P C L प्रशासन अधिकारी यांनी या दोन टोळीतील माथाडी कामगारांना विश्वासात न घेता तसेच कोणतीही सूचना न देता या जागेवर लोडिंग अँड अनलोडिंगसाठी परप्रांतीय कामगारांना सुट्टीच्या दिवशी कामावर आणले. ही बाब या दोन्ही माथाडी टोळींना समजताच या माथाडी कामगारांचा उद्रेक B P C L company विरोधात झाला. याबाबत माथाडी कामगारांना विचारणा केली असता माथाडी कामगार म्हणाले की B P C L प्रशासन नेहमीच स्थानिक कामगारांना डावलून परप्रांतीयांना काम देते. आमचीच काम करण्याची इच्छा असताना इतर बिनअनुभवी कामगारांना आणून आमच्या पोटावर लात अधिकारी का मारत आहेत? कंपनी अधिकारी मराठी माणसांचा अपमान करीत आहेत आणि पैसे घेऊन परप्रांतीयांना कामावर ठेवतात असा आरोप या माथाडी कामगारांनी यावेळी केलेला आहे. परप्रांतीय कामगार अनधिकृतपणे आणि बेकायदेशीरपणे कंपनीत काम करीत आहेत. त्यांच्याकडे आवश्यक ओळखपत्र किंवा कागदपत्रे आणि B P C L सारख्या कंपनीत काम करण्याचा अनुभव नाही. त्यामुळे असुरक्षित आणि अप्रशिक्षित परप्रांतीय कामगारांमुळे एखाद्या गंभीर दुर्घटनेची शक्यता वाढलेली आहे.
कामगार आहेत ना, ते काय काम करता इथे?
आम्ही लोडिंग
लोडिंग अँड लोडिंग.
आम्ही लोडिंग अनलोडिंग
आणि जे आता जे आणले होते लोक ते पण लोडिंग अँड लोडिंगसाठी कामासाठी.
ते माहितीच नाही काय
ते याच्यात नाही, नियमात नाही बसत ते.
हा,
आमचे कामगारच नाही, आमचे कामगार नाहीत ते.
आणि अनधिकृत आलेले ते
मग त्याच कामासाठी आणलेले का त्यांना?
हा, त्याच कामासाठी आणलेत. आमच्या पोटावर पाय दिले त्यांनी.
नोटीस
कामगार हा आणले टेम्पररी, ते माथाडी रजिस्टर होते का?
नाही, नाही, नाही.
कारण की लोडिंग अँड लोडिंगसाठी कामासाठी आणलेले ते लढी. तुम्ही तुम्ही रजिस्टर आहात का?
आम्ही रजिस्टर आहात आम्ही.
हो,
पंचवीस वर्ष झाले आम्ही इथं काम करतोय, पस्तीस वर्षापासून
पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष झाली,
म्हणजे यांचे वडील होते, वडिलांच्या जागेवर हे लागले, मी
पस्तीस.
मुलं लागलेली आहेत.
ऐकायला लागलो.
हां
आणि काल पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी
हां
आणि चांगला दिवस पंधरा दिवशी दिवशी तुम्ही डायरेक्ट
कुठली पण हानी हानी झाली असती, बेकायदेशीररित्या आतमध्ये कामगार काल रजिस्टर नसताना आतमध्ये टाकलेले होते.
हां
याचा जबाबदार हा टेरिटरी मॅनेजर रेड्डी साहेब राहील. उद्या इथं काय झाला, ही गॅसची कंपनी आहे आणि उद्या काय याला जिम्मेदारी काय झालं तर ही रेड्डी साहेब हा जिम्मेदार राहील, टेरिटरी मॅनेजर कांबरे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण बोलवले त्यांना आतमध्ये.
असं दरवेळी तुमच्यासोबत होतो का सतत सातत्यानं?
हो हो, हा तिसरी वेळी
तीन वर्ष असंच चाललंय यांचं.
आणि आम्ही इथे परमनंट असून आम्हाला वॉचमॅन सोडत नाही.
तिसरी वेळ आहे.
ती काल जी माणसं आली ती आतमध्ये गेली कशी? आणि रेड्डी सर सांगतात स्वतः की परमिशन आहे अशी.
बिना पासची सोडली त्यांना.
मग आमची
या याबाबत तुम्ही काय तक्रार केली का आधी? याच्याबद्दल लेखी काय?
काल तक्रार आधी पण केलेली
मग कोर्टमध्ये पण मॅटर आहे.
लेखी केले का?
याबाबत कंपनीचे अधिकारी यांना विचारणा केली असता सुट्टीच्या दिवशी इतर कामगारांकडून माथाडी काम चालू केल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. एकूण तीस कामगार आत सोडल्याचे त्यांनी सांगितले. तसेच या कामगारांचे प्रवेश करण्यासाठी जमा केलेले कागदपत्र म्हणजेच अधिकृत ओळखपत्र, प्रवेशपत्र, माथाडी कामगार असलेले ओळखपत्र व इतर कागदपत्रे यांची झेरॉक्स दाखवण्यासाठी मागितले असता ते देण्यास सेक्युरिटी इन्चार्ज यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
होती का नाही आम्हाला सुट्टी दिली होती का नाही?
खाऊन यांनी कामं केलेली आहेत.
तुम्ही हा किंवा नाही बोला ना, दिली होती का नाही? मग आज तुम्ही काम चालू कसं ठेवलं? काल तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की त्या माणसांना बाहेर काढा, आम्ही तुम्हाला दोन मिनिटात काम दोन मिनिटात काम चालू करतो. बोर्डाच्या कुठल्या बोर्डाची कोण माणसं आहे?
कोणची बोर्डाची दाखवा ऑर्डर.
मग आम्ही
बरं, आज काम बंद आहे, बरोबर आहे? तरी पण आता लोडिंग अँड लोडिंगचं काम झालंय का? आतमध्ये कामगार गेलेत का? मग ते टेम्पररी लोकच गेलेली आहेत ना? लोक सोडली बाहेरची?
बाहेरचे गेले असतील वीस.
वीस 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 गेले, तीस गेले.
BPCL सारख्या महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रकल्पात रासायनिक द्रव्य पदार्थ आहेत. अशा वेळी BPCL कंपनीत अप्रशिक्षित, विना अनुभवी परप्रांतीय कामगारांमुळे एखादी अनुचित किंवा वाईट घटना घडल्यास, अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? एखादी दुर्घटना होऊन एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्यात जबाबदार कोण? असा सवाल स्थानिक माथाडी कामगारांनी उपस्थित केलेला आहे. दोन हजार तीन पासून ते कामगार गुड्स ट्रान्सपोर्ट लेबर बोर्ड माथाडी कामगार रजिस्ट्रेशन आहेत, तेच कामगार राहतील, त्याच कामगारांना BPCL कंपनीत काम मिळाले पाहिजे अशी स्थानिक माथाडी कामगारांची प्रमुख मागणी असून माथाडी कामगारांना सुट्टीच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवसात रोजगारात नोकरीत प्राधान्य दिले नाही तर BPCL कंपनीच्या गेट समोरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक माथाडी कामगारांनी BPCL कंपनी प्रशासनाला दिलेला आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.